ऐकलं का? मला दिवाळीला माहेरी जायला भेटत नाही. मग दिवाळीच्या आधीच 5-7 दिवस तुम्ही मला माहेरी सोडू शकता का? मुक्ता आपल्या नवऱ्याला विनयला शांतपणे विचारत होती. विनयने हसत उत्तर दिलं, तुझं डोकं ठिकाण्यावर आहे का? आपल्या घरी दिवाळीचा सण नसतो का? माझी बहीण शोभाताई पण येते. ती घरी असताना तू माहेरी गेलीस तर तिला काय वाटेल? शिवाय तुला शाळेतून सुट्टी मिळणार तरी का? आणि तू माहेरी जाऊन करणार तरी काय? मुक्ता समजावून सांगू लागली. तुम्ही माझ्या सुट्टीची काळजी करू नका. मी प्रिन्सिपल मॅडमशी बोलले आहे. मी फारशा सुट्ट्या घेत नाही, त्यामुळे त्या नक्की मला सुट्टी देतील. आई-बाबांची तब्येत ठीक नाही. घराची साफसफाई त्यांच्याकडून होत नाही. त्यांना थोडी मदत करायची आहे आणि सगळ्यांना भेटूनही यायचं आहे. तुम्ही काळजी करू नका. मी इथली साफसफाई करूनच जाईन. आणि विनय, शोभाताई तर प्रत्येक वर्षी येतात, पण मी एक वर्ष झालं माहेरी गेले नाही. फक्त फोनवरच बोलणं होतं. विनय कठोर स्वरात म्हणाला, असं का म्हणतेस? तुझ्या प्रमोद नावाच्या भावाच्या कौतुकाच्या गोष्टीमुळेच का? दिवस-रात्र त्याचं कौतुक चाललेलं असतं की प्रमोद असा आहे, प्रमोद तसा आहे. एक दिवस आई-बाबा सगळं त्या प्रमोदलाच देऊन टाकतील आणि मग बस तुझ्या 10,000च्या पगारावर. मुक्ता शांत राहण्याचा प्रयत्न करत म्हणाली, तुम्हाला दिसत नाही का? प्रमोद त्यांच्याजवळ राहतो म्हणूनच आपण इथं निर्धास्तपणे राहतो. जर प्रमोद नसता तर आई-बाबांची काळजी कोणी घेतली असती? विनय रागाने उठला. मग मला विचारून जुनं घर विकलं का? नवीन फ्लॅट घेण्याआधी मला विचारलं होतं का? तू गप्प बस, तुझी नोकरी आणि स्वयंपाकघर सांभाळ. एवढं बोलून तो रागाने घरातून बाहेर पडला. विनय गेल्यानंतर मुक्ता एकटीच विचारात गढून गेली. तिला वाटू लागलं, देवाने मला एक भाऊ किंवा बहीण दिली असती तर आई-बाबांची काळजी फक्त माझ्यावर राहिली नसती. एका मुलीचा पगार आणि तिच्या माहेरची संपत्ती इतकंच तिच्या नवऱ्याला दिसतं का? दिवाळी जवळ येत होती, पण मुक्ताची आशा दिवसेंदिवस कमी होत होती. ती पुन्हा विनयशी बोलण्याचा प्रयत्न करी, पण तो प्रत्येक वेळी नकार देई. तुला दिसत नाही का, यावेळी शोभाताई लवकर आली आहे आणि तुला माहेरी जायचं आहे, असं तो तिला झिडकारत असे. शेवटी या वर्षीही मुक्ताला तिच्या इच्छांवर पाणी सोडावं लागलं. ती स्वतःला समजावत राहिली. एक स्त्री कितीही यशस्वी झाली तरी तिच्या माहेरचं नातं जपण्यासाठी ती सतत संघर्ष करत असते. रात्री मुक्ता स्वयंपाकघर आवरत होती. तिच्या मनात विचारांचे काहूर उठले होते. शोभाताई आल्या आहेत, मग सकाळच्या नाश्त्यासाठी काय करायचं हे आईला विचारायला हवं. तिने मनाशी ठरवलं, सगळं आवरून मगच जाऊन विचारते. परीक्षा जवळ आल्यामुळे शाळेतून सुट्टी मिळण्याची शक्यता कमीच आहे. अशा विचारात ती सासूबाईंच्या खोलीकडे जायला निघाली.
मुक्ताचे आई-वडील तिला स्वावलंबी बनवण्यासाठी चांगलं शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं केलं होतं. पण तरीही लग्नानंतरच्या तिच्या आयुष्यात तिला स्वतःसाठी वेळच मिळत नव्हता. प्रत्येक गोष्टीसाठी सासरच्यांच्या परवानगीची गरज वाटत होती आणि त्याचं ओझं ती मनात बाळगत होती. अचानक सासूबाईंच्या खोलीतून तिचं नाव ऐकू आलं. मुक्ताचे पाय खोलीत जाण्याआधीच थबकले. सरिताताईंचा आवाज तिच्या कानावर आला, "हे बघ विनय, तुझी बायको स्वतःला काय समजते? नोकरी करते म्हणजे तुला पायाखाली ठेवायचं का? तुला तिच्यावर नियंत्रण ठेवता येत नाही का? आणि तिच्या माहेरी काय चालू आहे हे जाणून घेणं तुझं कर्तव्य आहे." विनय काही बोलणार इतक्यात प्रकाशने आपला मुद्दा मांडला, "दादा, मी ऐकलंय वहिनींच्या माहेरी जुनं घर विकलं गेलंय आणि त्यांना खूप चांगले पैसे मिळालेत. वहिनींचा चुलत भाऊ त्यांच्यासोबत राहतो म्हणे. त्या घराच्या विक्रीतून वहिनींना पण काही रक्कम मिळाली असेल ना?" विनयने तोंड वाकडं करत उत्तर दिलं, "मुक्ता सांगत होती की बाबांनी फ्लॅट घ्यायचं ठरवलंय, पण मला काहीच विचारलं नाही. सगळं माया लेकरांनी ठरवलंय. मी विचारून का माझी किंमत कमी करून घेऊ?" प्रकाश हसत म्हणाला, "दादा, त्यांनी काहीच सांगितलं नाही म्हणून काय झालं? तू स्वतःहून विचारपूस करायला हवी. किती पैसे मिळालेत हे माहीत नसेल तर त्यांच्याकडून तुझा हिस्सा मागणार कसा? आणि दादा, पैसे जास्त असतील तर मला विसरू नकोस. मला नवीन बाईक घ्यायचीय. पण लक्षात ठेव, वहिनींचं काहीही ऐकू नकोस." हे ऐकून शोभाताईंनीही तिचं मत मांडलं, "विनय, प्रकाश अगदी बरोबर बोलतोय. तू एकदा सगळं कळून घे. या दिवाळीत मला सोन्याच्या बांगड्या हव्या आहेत. तिच्या माहेरच्या लोकांकडून फायदा मिळवायचाच." खोलीच्या बाहेर उभी असलेली मुक्ता सगळ्यांचं बोलणं ऐकून सुन्न झाली. ती विचार करू लागली. आपलेच लोक अशा रीतीने विचार करतील असं कधीच वाटलं नव्हतं. ही नाती फक्त स्वार्थासाठीच आहेत का? ती सासूबाईंच्या खोलीत जाण्याआधी अजून काही बोललं जातंय का हे समजून घेण्यासाठी थांबली. शब्दांचे हे वार सहन करणं आता अधिक अवघड होत चाललंय. सरिताताई म्हणाल्या, "तुम्ही सगळे हद्द करता. अजून पैसे हातात आलेलेही नाहीत आणि आत्तापासून नियोजन सुरू केलंय. शोभा, तू तर दिवाळीला इथं थांबतसुद्धा नाहीस. तुझ्या सासरची लोकं दिवाळीला तुला सोन्याच्या बांगड्या देऊ शकत नाहीत का?" शोभा तोंड वाकडं करत म्हणाली, "आई, त्यांना बांगड्या द्यायच्या असत्या तर त्यांनी दिल्या नसत्या का? तुम्हीही माझ्या लग्नात सोन्याच्या बांगड्या घातल्या नाहीत. तुला माहीत आहे का, माझ्या जाऊबाई तिच्या माहेरहून आलेल्या बांगड्या घालते तेव्हा मला किती वाईट वाटतं. मला असं वाटतं, माझं माहेर अगदी भिकारी आहे. आई बाबांची पेन्शन येते, विनयची बायको नोकरी करते, तरीसुद्धा मला सोन्याच्या बांगड्या मिळत नाहीत." सरिताताईंनी हात वर करत उत्तर दिलं, "हो हो, ठीक आहे. आता ही चर्चा थांबवा. मला विनयशी बोलायचं आहे."
विनय कुतूहलाने म्हणाला, आई, तुला काय म्हणायचं आहे? सरिताताईंनी थोड्या गंभीर स्वरात सांगितलं, मी विचार करत होते, आपण घराचा वरचा मजला बांधून घ्यावा. उद्या प्रकाशचं लग्न झालं तर त्रास होऊ नये. आता तुला सांगणार नाही तर कोणाला सांगणार? सगळं कळतंय ना? सूनबाईकडे पैसे असताना आपण सगळे काळजीत आहोत हे बरोबर आहे का? जर आपल्या नातेवाईकांना हे सगळं कळलं तर त्यांना किती वाईट वाटेल. विनय विचारमग्न झाला. तो म्हणाला, आई, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण. सरिताताईंनी लगेच त्याला थांबवलं, पण वगैरे काही नाही. तुझ्या सासऱ्यांना विचारायला तुला लाज वाटत असेल, पण सूनबाईशी तरी बोलू शकतोस ना? त्यांना घर विकून किती पैसे मिळाले हे विचारायचं. ती तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी आहे आणि शेवटी सगळं तुलाच मिळणार आहे. त्यांच्या घरावरही तुझा अधिकार आहे. प्रकाशने लगेचच आईचं समर्थन केलं. आई, तुझं म्हणणं बरोबर आहे. सरिताताई पुढे म्हणाल्या, मला तर विश्वासच बसत नाही की सूनबाईने तुला अजून काहीच सांगितलं नाही. आणि तिच्या काकांचा मुलगा तिच्या आईवडिलांबरोबर का राहतोय? विनय, सावध हो, नाहीतर तो मेहुणा तुझ्या वाटणीचं सगळं घेऊन जाईल. सगळं ऐकल्यानंतर विनयही विचारात पडला. तो म्हणाला, ठीक आहे आई, मी मुक्ताशी बोलून बघतो. ती म्हणत होती की बरेच दिवस झालं ती माहेरी गेली नाही. तिला खुश करण्यासाठी तिला माहेरी पाठवतो. त्यानिमित्ताने तिच्या आईवडिलांच्या घराबद्दलही समजेल. प्रकाशने लगेच सुचवलं, दादा, हेच कर. तुला पैसे मिळाले तर आपल्या सर्वांचं भलं होईल. विनय म्हणाला, तू बरोबर बोलतोयस प्रकाश. मीही विचार करतोय की नोकरी सोडून स्वतःचा नवीन व्यवसाय सुरू करावा. किती दिवस दुसऱ्याची चाकरी करत राहणार? मुक्ता हे सगळं ऐकून स्तब्ध होती. तिच्या मनात नुसते विचारांचं वादळ सुरू झालं. आपलं सासर हे नातं म्हणजे प्रेमाचं नातं आहे की फक्त स्वार्थाचं? ठीक आहे आई, मी मुक्ताशी बोलतो. तिला विचारून पाहतो त्यांना नेमके किती पैसे मिळाले आहेत आणि तिने मला सगळं सांगितलंच पाहिजे. शेवटी मी तिचा नवरा आहे. तिच्या आईवडिलांना माझ्याशिवाय या जगात दुसरं कोण आहे? विनयचं बोलणं संपताच मुक्ता रडत रडत आपल्या खोलीत गेली. सगळ्या बोलण्याचा विचार करून करून तिचं डोकं दुखायला लागलं. ती डोक्याला घट्ट रुमाल बांधून बसली होती. तेवढ्यात विनय खोलीत आला. मुक्ताला पाहून तो म्हणाला, काय झालं? डोक्याला रुमाल का बांधला आहेस? बरं ते राहू दे. तू म्हणाली होतीस ना तुला माहेरी जायचं आहे. यावेळी मी सुद्धा तुझ्याबरोबर येणार आहे. हे ऐकताच मुक्ता चकित होऊन म्हणाली, का? तुम्ही माझ्यासोबत माहेरी का येणार आणि अचानक तुम्हाला मला माहेरी सोडायचं का सुचलं? विनय म्हणाला, तुझ्या आईबाबांना माझ्याशिवाय दुसरं कोण आहे? त्यामुळे तुझ्या माहेरच्या सगळ्या जबाबदाऱ्या माझ्याच आहेत आणि तिथं नेमकं काय चाललं आहे हे मला समजणंही महत्त्वाचं आहे. त्याशिवाय या नोकरीच्या आधारावर मी माझं स्वप्न कसं पूर्ण करणार आहे? विनयच्या बोलण्यातून नकळत सत्य बाहेर पडलं ते त्याला जाणवलं तेव्हा मुक्ता संतापून म्हणाली, तुमच्या मनातलं सत्य शेवटी तुमच्या तोंडून बाहेर आलं नाही का? किती लोभी आहात तुम्ही लोकं.
नेहमी काही ना काही निमित्त काढून माझ्या माहेरी पैशासाठी मागणी करत असता. जणू काही तुम्ही स्वतः कमवून माझ्या आई-वडिलांना दिलं आहे. मुक्ता पुढे म्हणाली, तुम्हाला आठवतंय का, जेव्हा माझ्या आई-वडिलांना तुमच्या घरच्यांची गरज होती तेव्हा ना तुम्ही ना तुमच्या घरातलं कोणी त्यांच्या मदतीसाठी पुढं आलं. उलट गेल्या वर्षी शोभाताईंच्या लग्नासाठी बाबांनी एफडी मोडून तुम्हाला पैसे दिले होते, पण अजूनही तुम्ही ते परत केलेले नाहीत. तुम्ही कधी विचारलंसुद्धा नाही की त्यांना पैशाची गरज आहे का? विनयने थोड्या अपराधी भावनेने उत्तर दिलं, माझ्याजवळ एवढे पैसेच नव्हते, नाहीतर मी परत केलेच असते. शिवाय तुझ्या बाबांना पैशाची गरज तरी काय आहे? मुक्ता संतापून म्हणाली, गरज नाही? 4 महिन्यांपूर्वी बाबांना हार्ट अटॅक आला होता, तेव्हा ना तुम्ही मला जाऊ दिलं ना स्वतः किंवा तुमच्या घरचं कोणी तिथं त्यांच्या सेवेसाठी गेलं. त्यावेळेला माझ्या आईची किती वाईट अवस्था झाली होती हे तुम्हाला ठाऊक आहे का? जर प्रमोद वेळेवर आला नसता तर काय झालं असतं याची कल्पनाही तुम्ही करू शकणार नाही. तेव्हा विनय म्हणाला, तुला तुझा चुलत भाऊ आठवतो, पण हे लक्षात येत नाही का की मीही रोज बाबांना भेटायला जात होतो? त्यावर मुक्ता म्हणाली, हो, तुम्ही जात होता, पण संध्याकाळी तोंड दाखवून लगेच परत येत होतात. एकदा तरी विचारण्याची तसदी घेतली असती की पैशाची सोय कशी केली जाते. आणि तुम्हाला माहीत होतं की बाबा गेल्या वर्षीच रिटायर झाले होते. संपत्तीच्या नावावर त्यांच्याजवळ फक्त त्यांच्या आई-वडिलांचं जुनं घर होतं. विनय चिडून म्हणाला, बस कर मुक्ता. बाबांवर उपचार झाले ना? ते वाचले ना? मेले तर नाहीत ना? आता याच गोष्टीवर रडत बसणार आहेस का? मुक्ता डोळ्यातून अश्रू ढाळत म्हणाली, हो, बाबा वाचले, पण त्यांना वाचवण्यासाठी माझ्या आईने आणि प्रमोद दादाने काय काय केलं याची तुम्हाला कल्पनाही नाही. त्यावेळी लोकांकडून पैसे उधार घेऊन उपचार केले गेले. जर तसं केलं नसतं तर काय झालं असतं माहीत नाही. आणि आता तेच पैसे फेडण्यासाठी बाबांना त्यांचं घर विकावं लागलं. आता उरलेल्या पैशांमधून त्यांनी स्वतःसाठी फ्लॅट घेतला आहे आणि तिथे राहत आहेत. हे बोलता बोलता मुक्ता हळूहळू मोठ्याने रडू लागली. पण बाजूला बसलेल्या विनयच्या चेहऱ्यावर जराही लाज किंवा अपराधीपणा दिसत नव्हता. थोड्या वेळाने मुक्ताच्या खोलीच्या बाहेरून सरिताताईंचा आवाज आला, सुनबाई, जरा माझ्या खोलीत ये. मुक्ताला लगेच समजलं तिला का बोलवलं जात आहे आणि नेमकी कोणती चर्चा होणार आहे. मुक्ता सरिताताईंच्या खोलीत गेली. सरिताताई, ज्या नेहमी फक्त आदेश देत असत, आज मात्र त्या गोड आवाजात म्हणाल्या, मुक्ता, मी ऐकलंय तुझ्या बाबांनी त्यांचं घर विकून फ्लॅट घेतलाय आणि प्रमोदलाही आपल्या जवळ ठेवून घेतलं आहे. हे खरं आहे का? मुक्ता शांत स्वरात म्हणाली, हो आई, तुम्ही जे ऐकलं आहे ते अगदी खरं आहे. काही दिवसांपूर्वीच त्यांनी घर विकलं आहे आता अजून काही विचारायचं आहे का? मला उद्याची तयारी करायची आहे. नाहीतर शाळेला जायला उशीर होईल आणि माझी एक दिवसाची सुट्टी लागेल. सरिताताई हसत म्हणाल्या, मुक्ता, थोडं स्वतःसाठीही विचार करत जा. काय झालं एक दिवस सुट्टी लागली तर? तुझ्याकडे आमच्यासाठी वेळच नाही. थोडं आमच्याबरोबरही बोलत जा. मुक्ता शांतपणे उभी होती. सरिताताई पुढे म्हणाल्या, तुझ्या बाबांनी एवढं कर्ज का घेतलं ज्याला फेडण्यासाठी त्यांना इतकी घाई करावी लागली? नंतरही फेडलं असतं तरीही चाललं असतं ना? मुक्ता म्हणाली, जर जावई मुलगा झाला असता तर नंतर फेडलं असतं तरीही चाललं असतं. पण बाबांनी कधी जावयाकडून काही अपेक्षा केलीच नाही. त्यांना मुलगाही नाही जो त्यांचं कर्ज फेडेल किंवा त्यांच्या आजारपणात मदत करेल. आईने बाहेरची कामं कशी आणि किती करायची? म्हणूनच प्रमोददादा त्यांच्यासोबत राहतो. बाबांना एकटं सोडणं आम्हाला शक्य नव्हतं. सरिताताई अखेर त्यांच्या मूळ मुद्द्यावर येत म्हणाल्या, तुझं म्हणणं बरोबर आहे. पण ते घर कितीला विकलं हे तरी आम्हाला माहीत असायला हवं. शेवटी तू मुलगी आहेस आणि विनयही जावई आहे. तुम्हा दोघांनी तरी ही माहिती घ्यायला हवी. यावर मुक्ता काहीच बोलली नाही. तेव्हा विनय बोलला, हो मुक्ता, शेवटी मीही त्या घरचा जावई आहे. माझा देखील काही अधिकार आहे. मलासुद्धा हे माहीत पाहिजे की घर विकून जे पैसे आले त्यामधले काही पैसे शिल्लक आहेत की नाही. मुक्ता शांत हसत म्हणाली, अरे हो, तुम्ही तर जावई आहात. ही गोष्ट तर मी पूर्णपणे विसरूनच गेले. बरं झालं तुम्ही आठवण करून दिलीत. बरोबर आहे, तुमचासुद्धा अधिकार आहे सगळं माहीत करून घेण्याचा. चला आता मी तुम्हाला सांगते. घरातले सगळे लोक कान टवकारून मुक्ताचं बोलणं ऐकू लागले. मुक्ता गंभीर स्वरात म्हणाली, बाबांच्या उपचारासाठी खूप खर्च झाला होता आणि तो सगळा खर्च कर्ज घेऊन केला गेला. ते कर्ज फेडण्यासाठी त्यांच्या वाडवडिलांच्या घराशिवाय दुसरं काहीच नव्हतं. म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला की ते घर विकायचं आणि तेच केलं. तेव्हा प्रकाशने विनयकडे एक इशारा केला. विनय म्हणाला, त्यानंतर जे पैसे राहिले होते त्याचं काय केलं? मुक्ता शांतपणे म्हणाली, जरा धीर धरा, सगळं सांगत आहे. सर्वप्रथम त्यांनी आपलं कर्ज फेडलं. त्यानंतर आईबाबांना त्यांच्या राहणीमानाची सोय करायची होती म्हणून एक फ्लॅट घेतला. थोडेफार पैसे शिल्लक राहिले ते मी त्यांच्या नावावर डिपॉझिट केले आहेत. म्हणजे त्यांना कोणासमोर हात पसरण्याची गरज पडणार नाही. तेव्हा अचानक सरिताताई म्हणाल्या, मुक्ता, राहिलेल्या पैशांमध्ये तुला काही मिळालं नाही का? मी ऐकलंय की खूप जास्त पैसे भेटले होते त्या घराचे आणि तू त्यांची एकुलती एक मुलगी आहेस. मुक्ता उठून उभी राहिली आणि म्हणाली, आई, मुलीला फक्त पैसे घेण्याचा अधिकार आहे का? आई वडिलांची जबाबदारी कोण घेणार? सगळी जबाबदारी प्रमोददादा पूर्ण करत आहेत.
तुम्ही तर त्यांचं कौतुक करायला हवं. पण मी त्यांच्या पैशाबद्दल कसा विचार करू शकते? शेवटी मी तुमची सून आहे. तुमच्या इज्जतीचं संरक्षण करणं माझं कर्तव्य आहे. त्यामुळे मी माझ्या आई-बाबांना सांगून टाकलं की सगळे पैसे प्रमोददादाला मिळायला हवेत. म्हणून मी त्या पैशावरचा हक्क सोडून दिला आहे. आणि बाबांना सांगून टाकलं आहे की जो तुमची जबाबदारी घेईल त्याच्याच नावावर तुमचा फ्लॅट करा. कमीत कमी येणाऱ्या पिढीला धडा मिळेल. आई, मी बरोबर केलं ना? मुक्ताचं बोलणं ऐकून सरिताताईंबरोबरच घरातील सगळ्यांच्या चेहऱ्यावर गोंधळलेली भावना दिसू लागली. मुक्ता आपलं बोलणं पूर्ण करून शांतपणे तिच्या खोलीत जाऊ लागली. विनय चिडून म्हणाला, तुझं डोकं ठिकाण्यावर नाही का? तू असं कसं करू शकतेस? तुला माहीत आहे ना तुझ्या काकांचा मुलगा प्रमोद किती लोभी आहे. लोभामुळेच तो तुझ्या आई-वडिलांची सेवा करत आहे. मुक्ता शांतपणे उत्तरली, लोभामुळे तरी तो सेवा करत आहे. कमीत कमी तुम्ही माझ्या आई-वडिलांची सेवा केली असती तर मला आज माझ्या काकांच्या मुलाचे उपकार घ्यावे लागले नसते. जेव्हा हक्काची गोष्ट येते तेव्हा जावई पटकन मुलगा होतो, पण जबाबदारीची वेळ येते तेव्हा जावई कुठे दिसत नाही. सोडून द्या या सगळ्या गोष्टी. आता तरी माझ्या आई-बाबांची सेवा होऊ द्या आणि मला त्यांच्याकडून काहीही नको. कारण त्यांनी मला या लायक बनवलं आहे की मी स्वतःच्या पायावर उभी राहून काहीही करू शकते. आणि अजून एक गोष्ट, माझ्या आई-वडिलांनी मला नेहमी शिकवलं आहे की दुसऱ्यांच्या पैशावर नजर ठेवायची नाही. आपल्या कष्टाचं दोन घास खावं आणि जेवढं आपल्या नशिबात आहे त्यातच आनंदी राहावं. मुक्ता तिचं बोलणं पूर्ण करून खोलीत निघून गेली आणि तिथं उपस्थित असलेले लोभी आणि लोभी नाती तुटून उद्ध्वस्त झाली. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.